मुलाने सांगितलं चला म्हणून आलो. चांगला अनुभव आला, फारच चांगला लागला. आणि थोडंसं एक विचारायचं मला, ज्या वेळेला तुम्ही स्टेप दाखवली चालताना आणि श्वासाशी संबंध दाखवला, तर ज्या वेळेला आपण फास्ट केलं तर त्यावेळेला मी भरकटलो.
बरोबर. येस.
घ्यायचा का सोडायचा, याला उचलला तिथं घ्यायचा, दुसऱ्याला सोडत, ते थोडं कन्फ्यूज झालं होतं तिथं.
बरोबर. अशा वेळेला काय करायचं की आता त्यावेळेला आपण श्वास आत जातो आणि सोडतो, याच्यामध्ये दोन पावलं चालले जातात. तर आपल्याला त्यावेळेला श्वासाकडे नाही, आपल्याला चालण्याकडे लक्ष द्यायचं.
येस,
फक्त चालणं आपलं आणि आपले I level फक्त पायाकडे बस तेवढंच. आणि श्वास कसा सहज जातोय येतोय आणि पाय चालतोय, जातोय येतोय आणि पाय चालतोय, एवढंच लक्ष द्यायचं.
बिलकुल सर.
कारण ते आपलं नॅचरल प्रोसेस आहे. तिथे जर आपण श्वासावरती लक्ष दिलं तर आपली मुवमेंट आणखी स्लो होते. आपल्याला नॅचरल पद्धतीने करायचं.
येस, ओके ओके,
पण जी पहिली प्रॅक्टिस आहे ती डेली करणं आवश्यक आहे, कारण त्याच्यातूनच अवेअरनेस जनरेट होणार आहे. नंतर आपण सहजतेने चालू शकतो.
धन्यवाद सर.